कोणतीही गोष्ट करताना त्याची तयारी अत्यंत महत्त्वाची आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी जर आपला लाडका बाप्पा घरी आलेला असतो, त्याची मनोभावे पूजा करून सर्वांसाठी आशीर्वाद घेणे आपण महत्त्वाचे मानतो. जेव्हा तुम्ही गणेश पूजनाला बसता तेव्हा पूजेची सुरुवात करण्यापूर्वी काही सूचना लक्षात ठेवा. तसेच पूजेच्या साहित्याची सोय आधीच करा, म्हणजे मुहूर्तानुसार पूजा सुरू होईल आणि तुमची धावपळ होणार नाही. गणपतीचे पूजन करताना पुढील साहित्य असायलाच हवे. उपकरणे: तांब्या, पळी, फुलपात्र व तामण ही उपकरणे तांब्याची असावीत, शक्य झाले तर चांदीची. शिवाय पूजेचे तबक, नैवेद्याची वाटी, पंचामृताचे भांडे, समई, तेल वातीसह, निरांजन, तूप व फुलवातीसह, चौरंग व धुतलेले पाट. साहित्य: हळद कुंकू, गुलाल व रांगोळी, नारळ 2, केळी, डाळिंब इत्यादी फळे, विड्याची पाने 12, सुपाऱ्या 10, खारका 2, बदाम 2, कापसाची वस्त्रे, यत्नोपवीत जानवे व काडवाती, अक्षता, निवडलेले व धुवून कोरडे केलेले तांदूळ, गंध, शेंदूर, अष्टगंध, बुक्का, सुगंधी तेल, अत्तर व कोमट पाणी, फुले, शमी, दुर्वा, हार, उदबत्ती व कापूर, गुळ खोबरे व पंचामृत, दूध, दही, तूप, मध व साखर. शक्यतेप्रमाणे पंचखाद्य, खवा, खसखस, खोबरे, खडीसाखर व खारीक. सौभाग्य अलंकार वृद्धिसिद्धीसाठी बांगड्या, गळेसरी, काजळ इत्यादी. सुट्टे पैसे, महादक्षिणा व ब्राह्मण दक्षिणा. प्रसादासाठी शक्यतेप्रमाणे साखर, फुटाणे, पेढे इत्यादी. फुले: दुर्वा, चाफा, केवडा, कमळ, मोगरा, जास्वंद, मंदार, गुलाब, पारिजातक व इतर. पत्री 21 प्रकारची, मधुमालती म्हणजे मोगरा, माका, बेल, पांढऱ्या दुर्वा, बोरी, धोत्रा, तुळस, शमी, आघाडा, डोरली, कनेर, रुई, अर्जुन सादडा, विष्णुकांत्रा, डाळिंब, देवदार, पांढरा मरवा, पिंपळ, जाई, केवडा व अगस्ती. वाण 21 मोदक, विडा व दक्षिणा. गणपतीचा नैवेद्य. गणपतीला नैवेद्य म्हणून सुक्या खोबऱ्याची वाटी व गुळाचा खडा, फळे 5 प्रकारची आणि 21 मोदक आणि पेढे. श्री गणेश पूजन करण्याची वेळ तुमच्यावर आली तर खालील महत्त्वाच्या सूचना लक्षात ठेवा. घरातील मुख्य पुरुषाने स्वतः पूजेला बसावे आणि दुसऱ्या एखाद्या व्यक्तीने पुस्तकावरून पूजा सांगावी. गणेश मूर्तीसमोरचा नंदादीप म्हणजे समई विसर्जनापर्यंत अखंड तेवत असावी. ही पार्थिव पूजा असल्याकारणाने मूर्ती मातीची असावी. मातीच्या मूर्तीवर अभिषेक करता येणे शक्य नसल्यामुळे मंत्र म्हणून दुर्वा घेऊन पाणी शिंपडता येईल. प्रारंभिक गोष्टी. ज्या ठिकाणी पूजा करणार आहात, अर्थात जिथे गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा तुम्ही करणार आहात, ती जागा चांगली स्वच्छ करून घ्यावी, रंगवावी. पताका, फुले, माळा, विजेच्या दिव्यांची तोरणे, आंब्याची पाने, केळीचे खांब यासारख्या गोष्टी वापरून तिथे आरास करावी. आरास करताना नातेवाईक, मित्रपरिवारांना आवर्जून बोलवावे.
पूजा सुरू करताना प्रत्यक्ष पूजेला आरंभ करण्याअगोदर पुढीलप्रमाणे मांडणी करून घ्यावी. पूजेच्या जागी मोठा चौरंग अगर पाट भिंतीला टेकून ठेवावा. चौरंगाखाली व चारी बाजूंना रांगोळी काढावी. चौरंगावर उजव्या बाजूला विडा सुपारी ठेवावी. डाव्या अर्ध्या भागात तसेच दोन विडे ठेवावे. त्याच्यावर मधोमध एक सुपारी ठेवावी. या रिद्धी व सिद्धी होत. वरील दोन्हींच्या जरा मागे मधोमध कुंकवाने स्वस्तिक काढून त्या स्वस्तिकावर गणेश मूर्ती ठेवावी. पूजा करणाऱ्याने अंघोळ करावी. सोवळे किंवा धोतर नेसावे. खांद्यावर उपरणे असावे. प्रथम कुंकवाचा तिलक कपाळी लावावा. घरातल्या देवापुढे विड्याची पाने ठेवून दोन पाने ठेवून त्यावर सुपारी ठेवून नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या लोकांचा नमस्कार करावा. पूजेला चौरंगासमोर बसण्यापूर्वी दुसरा कलश पाण्याने भरून घ्यावा. समोर पळी पंचपात्र व तामण घ्यावे. निरांजन, समई, धूप किंवा अगरबत्ती पेटवून घ्या. तुपाचे निरांजन मूर्तीच्या उजव्या बाजूला किंवा तेलाची समई डाव्या बाजूला ठेवावी.